प्रभाग क्रमांक तेहतीस मधील हजारो महिला उज्जैनच्या श्री महाकालेश्वराच्या दर्शनासाठी विशेष रेल्वेगाडीतून रवाना. शिवसैनिक व युवा उद्योजक संदीप मते पाटील यांचे कार्य आधुनिक काळातील श्रावण बाळाच्या रूपातलेच. शिवसेना फायरब्रँड नेत्या सुषमाताई अंधारे यांचे प्रतिपादन. पुणे महानगरपालिकेत नव्याने समाविष्ट झालेल्या गावातील प्रभाग क्रमांक तेहतीस धायरी, खडकवासला, उत्तमनगर, शिवणे या परिसरातील हजारो महिलांना श्री महाकालेश्वर उज्जैन दर्शन यात्रेचे भाग्य लाभलंय. या बहुचर्चित प्रभागातून महाविकास आघाडीच्या वतीने उमेदवारासाठी प्रबळ दावेदार समजले जाणारे खडकवासला गावचे माजी उपसरपंच, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी तालुका प्रमुख व युवा उद्योजक संदीप मते पाटील हे येथून नगरसेवक पदासाठी इच्छुक आहेत. Sandip Patilbuva Mate यांच्यामुळे ही तीर्थयात्रा घडून येत आहे. प्रभागातील तब्बल दहा हजार महिलांना मोफत तीर्थयात्रा घडवण्याचा पवित्र संकल्प संदीप मते पाटील यांच्याकडून सोडण्यात आला असून या मोहिमेतील पहिल्या टप्प्यातील जथ्था आज शुक्रवारी पुण्यातील खडकी रेल्वे स्टेशनहून एका विशेष रेल्वे गाडीतून उज्जैनसाठी अगदी दिमाखात रवाना झाला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या आणि पक्षाच्या प्रवक्त्या सुषमाताई अंधारे यांनी स्वतः उपस्थित राहून महिला यात्रेकरूंना भरभरून शुभेच्छा देत युवा उद्योजक Sandip Patilbuva Mate यांच्या दातृत्वाचे आणि त्यांचे याच पुण्य कार्याचं भरभरून कौतुक करत त्यांच्या पाठीवर देखील शाबासकीची थाप त्यांनी दिली. स्पेशल रेल्वेगाडी, यात्रेकरूंसाठी पिण्याचे मुबलक पाणी, बिछाना आणि इतर आवश्यक सुविधा रेल्वेतच उपलब्ध करून दिल्या गेल्या असून पुणे ते उज्जैन आणि महाकालेश्वरचे दर्शनानंतर तेथून पुन्हा पुणे हा प्रवास अधिक सुखकर करण्यासाठी संदीप मते आणि त्यांचे संदीप मते मित्रपरिवाराकडून या यात्रेचे अतिशय सुंदर असे नियोजन केलेले आहे. Sandip Patilbuva Mate यांच्या कौतुकास्पद कार्याचं कौतुक करताना उपनेत्या सुषमाताई अंधारे यांनी पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारा सामान्य शिवसैनिक आपल्या परिसरातील सर्वसामान्य महिलांना अत्यंत पवित्र व प्रसिद्ध अशा धार्मिक स्थळाची मोफत यात्रा घडवतो, हे कार्य खरंच अभिमान वाटावा असेच असून सत्तेत नसताना देखील हा तरुण आणि हा उमदा कार्यकर्ता हे धाडस करून दाखवतो याचा पक्ष संघटनेला अभिमान वाटतोय असे त्यांनी म्हटले आहे. संदीप मते यांनी आपल्या दातृत्वाचे आणि परोपकारी वृत्तीचे खरोखरच दर्शन घडवलंय, त्याला खरोखरच तोड नाही असे गौरव उद्गार सुषमाताई अंधारे यांनी यावेळी काढले.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या या तरुण उमद्या नेतृत्वाने फक्त पक्ष नेतृत्वाचेच नाही तर मतदारसंघातील सामान्य जनतेचे अक्षरशः मन जिंकले, असेही त्या म्हणाल्या. यावेळी शहर प्रमुख गजानन थरकुडे यांच्यासह विधानसभा प्रमुख नितीन वाघ, युवा सेना जिल्हा समन्वयक सचिन पासलकर, दत्तानाना रायकर, पुंडलिक धावडे यांच्यासह खडकवासला मतदारसंघातील प्रमुख पदाधिकारी आवर्जून उपस्थित होते.
रामकृष्ण हरी. खरं तर या सगळ्या निमित्ताने आमचे संदीप मतेजी यांनी जो सगळा घाट घातलेला आहे आणि हा घाट घालताना तब्बल दहा हजार लोकांना तीर्थक्षेत्राचा तो सगळा लाभ घडवून आणायचा यासाठीची त्यांची धडपड आपण बघू शकताय की किती महिला, किती पुरुष, काय पद्धतीने इथे लोकांचा प्रतिसाद आहे. विशेष म्हणजे मला याचं कौतुक वाटलं की एवढ्या सगळ्या लोकांची तिथे जर राहण्याची काही थोडी जरी गैरसोय होणार असेल तर त्यांच्या अंथरुण पांघरुणापासूनची सगळी व्यवस्था इथून करायची, त्यासाठी सगळ्या गाद्या, ब्लँकेट या सगळ्या गोष्टींची त्यांनी जे नियोजन केलेलं आहे हे काबिले तारीफ आहे. कारण ठीक आहे, एखादी बस नेणं आणि ती आणणं हे सोपं काम असतं, परंतु जेव्हा हजारो लोकांना आपण अशा पद्धतीने घेऊन जातो तेव्हा याच्यात जोखीमसुद्धा फार मोठी असते. ती फक्त आर्थिक जोखीम नसते, ती सामाजिक जोखीमही असते. आणि ही अशी सगळी जोखीम पत्करून आमचा एक अत्यंत सच्चा शिलेदार जो इतरांकडून कुठलीही कमिशन एजंटगिरी न करता, ठेकेदारी न करता, कुणाच्याही माना न मोडता, कुणाच्याही बिल्डर बिल्डरच्या खिशात हात न घालता स्वकष्टाने जो हा उपक्रम ते करत आहेत, हा उपक्रम इतका कौतुकास्पद आणि एक पुण्यशील उपक्रम आहे की मला निश्चितपणे भगवंत त्यांना त्याची पुण्यकर्माची ती ते फलद्रूप होणार आहे याच्यात मला काही शंका वाटत नाही. आणि निश्चितपणे भोलेनाथाच्या दर्शनासाठी निघालेली ही सगळी माणसं, खरं तर भोलेनाथ तसा तो भोळा सांब आहे आणि ही सगळी भोळी भाबडी जनता, एक माणूस अत्यंत निरागसपणे निष्पापपणे हा उपक्रम राबवतो, मोठी गोष्ट आहे. Thank you.
प्रभाग क्रमांक तेहतीस खडकवासला शिवणे धायरी पार्ट या प्रभागातील दहा हजार माता भगिनींना आम्ही उज्जैन महाकालला घेऊन जात आहोत. त्यातील हा पहिला टप्पा आज शुक्रवार दिनांक अठ्ठावीस तारखेला पहिला टप्पा तीन हजार माता भगिनींना आम्ही घेऊन उज्जैनला निघालो आहे. या ठिकाणी
यापूर्वी किती अ, यात्रा केल्या होत्या आणि काय नागरिकांना?
यापूर्वी आम्ही दोन हजार बावीस सालामध्ये पंधराशे माता भगिनींना घेऊन गेलो होतो. त्यामध्ये पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट आणि शिखर शिंगणापूर अशी आम्ही दोन दिवसाची यात्रा पंधराशे माता भगिनींना घेऊन गेलो होतो आम्ही.
पक्षप्रमुखांच्या माध्यमातून काय संदेश?
शिवसेना पक्षप्रमुख हे नेहमीच सांगतात की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या भावनेतनं आम्ही या माता भगिनींना, आपण तुम्हाला कालच मी सांगितलं समाजामध्ये अनेक धनिक आहेत, पण आपण कमवलेला पैसा जो आहे तो समाजाच्या उपयोगी आला पाहिजे ह्या भावनेतनं मी हा संकल्प केलेला आहे आणि माझ्या प्रभागातील माता भगिनींना नेण्याचा मी निर्णय घेतलेला आहे.
महिला भगिनी व नागरिकांना काय आवाहन कराल पुढे, या पुढे देखील काय नियोजन असणार आहे यात्रेचं?
या यात्रेचा तीन टप्पे आम्ही करणार आहोत, तीन टप्पे करणार आहोत. त्यातला दुसरा टप्पा आम्ही साधारणतः आठ ते दहा तारखेला घेऊन जात आहोत. महिला भगिनींना मी आवाहन करेन, जास्तीत जास्त महिला भगिनींना या यात्रेचा लाभ घ्यावा.
मुळामध्ये संदीप मते हे गेले अनेक वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतात. शिवसेनेच्या माध्यमातून त्यांनी अनेक कामं केलेली आहेत. त्याचबरोबर आज खऱ्या अर्थानं महाकालचा बुलावा आल्याशिवाय कोणी जात नाही हे जे म्हणणं आहे ते संदीपच्या रूपानं आज तीन हजार महिलांना ह्या पहिल्या टप्प्यात आपण घेऊन चाललेलो आहोत. आणि दुसरा टप्पा जो एकंदरीत दहा हजार महिलांना, खडकवासला मतदारसंघातील दहा हजार महिलांना, त्याच्या वॉर्डातल्या महिलांना हा महाकालचा दर्शन घडवून आणण्याचं काम हे संदीपच्या रूपाने होतं आहे. खऱ्या अर्थानं जसं सांगितलं की धनिक बरेचसे असतात पण देणाऱ्याचा हात हे अनेक असावे लागतात, पण सध्या खडकवासल्यामध्ये आमचा एकच हात दिसतोय, त्यामुळे सगळ्या नागरिकांनी त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि ज्या पद्धतीने आज ह्या महाकालचं आपण दर्शनाला सगळे जाणार आहोत, खऱ्या अर्थानं म्हणजे देवदर्शन हे आईवडिलांना घडवणारं ही मुलाबाळांची जी एक परंपरा आहे ती संदीपच्या रूपानं खऱ्या अर्थानं श्रावणबाळ म्हणून जे काही प्र वृत्तपत्रांनी छापलं होतं त्याचं एक खऱ्या अर्थाचं प्रतीक म्हणून संदीपकडे ह्या भागातील लोकं बघतील आणि भविष्यामधले ज्या ज्या त्याच्या इच्छा असतील तो महाकाल नक्की पूर्ण करेल अशा आपण सगळ्यांच्या वतीनं मी त्याला शुभेच्छा देतो आणि त्याच्या अपेक्षा शंभर टक्के पूर्ण करावं ही मी सदिच्छा बाळगतो.
आज आपण बघताय तुम्ही एवढे भाविक, जिथून नजर जाईन तेवढे भाविक आहेत आपले. देवदर्शनासाठी हे महिला फक्त आवर्जून संदीप भाऊ यांच्या ट्रिपला खास येतात. दहा हजार महिलांचं पुढचं टप्पा आहे, म्हणून आम्हाला बघायचं आहे की संदीप भाऊ मतेंना ह्या नगरसेवकांच्या खुर्चीवर बसल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि एवढेही मतदान झालं तरी भाऊ नगरसेवक होणार म्हणजे होणार, एवढी खात्रीशीर सांगतो आम्ही.